धुळे शहरात पुष्पा स्टाईलने होणारी दारू तस्करी पोलिसांनी रोखली आहे. तस्करी करणाऱ्या चक्क डाक पार्सलच्या कंटेनरचा वापर केलाय. पोलिसांनी या प्रकरणात कंटेनरसह 42 लाखांची दारू जप्त केली आहे.
साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील उंबरपाटा चौफुलीवर दारू आणि बियरची तस्करी करणारा डाक पार्सलचा कंटेनर पकडण्यात धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास यश आलंय. घटनास्थळावरून 42,16,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी चालक आणि क्लीनर यांना ताब्यात घेण्यात आलंय. धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना डाक पार्सलच्या कंटेनर क्रमांक RJ 32 GA 5956 मध्ये दारू आणि बियर भरून पिंपळनेर ओटाबारी मार्गे राजस्थानकडून पालघरकडे जात आहे अशी गुप्त माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर कंटेनरचा पाठलाग करून उंबरफाटा चौफुली पिंपळनेर येथे थांबवले. सदर कंटेनर हे श्री मेहंदीपूर बालाजी कंटेनर डाक पार्सलचे आहे. कंटेनरच्या चालकाने मेंढीचे लोकर असल्याचे सांगितले. खातरजमा करण्यासाठी कंटेनरची तपासणी केली असता कंटेनरच्या मध्यभागी पत्र्याचे पार्टिशन केले होते. अलीकडील कप्प्यात मेंढीच्या लोकरीचे गाठोडे होते. चालक सीटच्या मागे सनमायकाचे शीट आणि त्यातील डिझाईनमध्ये एक 2 बाय 2 फुटाची खिडकी करून त्यामध्ये दारू ठेवण्यात आली होती. यावेळी पोलिसांनी तपासणी केली असता त्यामध्ये विदेशी दारू आणि बियर आढळून आली. यावेळी चालकाला ताब्यात घेतले आणि विचारपूस केली. हा माल राजस्थान येथे विक्रीसाठी घेऊन जात असल्याची माहिती त्याने यावेळी दिली. या कारवाईत 42 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली.
LCBच्या टीमने राजस्थान पासिंगचा एक कंटेनर पकडला आहे. त्याच्यामध्ये पूर्णतः त्यांनी असं एक क्लोजर करून गुपितरित्या ते माल जवळजवळ 415 बॉक्सेस ते नेत होते. आपण गुजरातच्या बॉर्डरवर हा सदरचा माल पकडलेला आहे आणि त्याच्यामध्ये एकूण 42 लाखांचा मुद्देमाल आपण आता जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये दोन आरोपी आपण अटक केलेले आहेत. एक आरोपी जो आहे तो राजस्थानचा आहे, तो आता सध्या ॲब्स्कॉन्डिंग आहे आणि त्याला लवकर अटक करण्यात.